रायगडमधून एक महत्वाची अपघाताची बातमी आहे. खोपोलीमध्ये टेम्पोला अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये 10 ते 15 जण जखमी झाले. कार्ला एकविरा देवीचं दर्शन घेऊन पेण येथील रहिवासी परतत होते आणि त्याच वेळेला या टेम्पोला अपघात झालाय. सर्व जखमींना सध्या खोपोली शासकीय हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. कसा अपघात झाला ते तुम्हीच पहा. इतका भीषण असा हा अपघात होता. वेगानं आलेला हा टेम्पो अशा प्रकारे उलटला. सीसीटीव्ही मध्ये हे दृश्य कैद झालेलं आहे. 10 ते 15 जण या सगळ्यामध्ये जखमी झालेत. वेगानं हा टेम्पो जो आहे तो या रस्त्यावरून आला आणि त्यानंतर असा पलटी झालेला आहे. कदाचित या वेगावर नियंत्रण ठेवता आलं नाही ड्रायव्हरला आणि त्यामुळे अशा प्रकारे हा टेम्पो उलटलेला आहे. सुदैव एवढंच की यामध्ये कुठली जीवितहानी झाली नाही. 10 ते 15 जण यामध्ये जखमी झाले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.